बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण तेविसावे. एजीजी बहादूर हे चांगलेच कडक इंग्रज शिक्षक होते. मी आधीच तुम्हाला सांगितले की कुंवराणीच्या मामल्यात ते कसे माझ्या प्रखर विरोधात होते. इतकं की रियासतीमधून माझी हकालपट्टी करण्यासाठी त्यांनी जंग जंग पछाडलं होतं. पण आज मात्र ते माझ्याबद्दल अत्यंत कनवाळू होते. खरं म्हणजे न्याय आणि सुव्यवस्था याकडेच त्यांचं लक्ष असायचं. माझ्या हत्येचं रचलेलं षडयंत्र अत्यंत जघन्य होतं. त्यांना माहीत होतं की अशा घटना रियासतीत घडतच असतात. माझ्यासारखी दासी जी रूपवान आणि तरुण असते तिचं अशाच प्रकारे शोषण केलं जातं आणि मग त्यांचा काटा काढून त्यांना दूर फेकून दिलं जातं. राजा उमरावांच्या रंगरंगेलीची ही जुनी परंपरा आहे. एक निष्ठावंत इंग्रज हे कसं काय सहन करेल? म्हणून तर या मामल्यात एजीजींनी अतिशय कठोर पावलं उचलली. आणि ज्यावेळी अबूच्या उपवनात बसून माझ्या मुलांसाठी मी अंगाई गात होते आणि पुत्रसुखाचा आनंद लुटत होते, त्यावेळी तिकडे राजधानीत प्रचंड उलथापालथ चालू होती. माझ्या हत्येचा प्रयत्न केल्यावरून लालजी खवास आणि डॉक्टर नायडूंना कैद झाल्याची चर्चा हजार तोंडांना वेगवेगळी रूपं धारण करून सर्वत्र फैलावली होती. अनेक विकृत गोष्टींचा सुद्धा त्यात समावेश झाला होता. दुसरीकडे विदेश दौऱ्यावरून आल्या आल्याच महाराज आपल्या पाटलूंचा जलसा धूमधामीनं करण्याची तयारी करून चुकले होते. बऱ्याच राजे, उमराव आणि इंग्रज अधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. मेजवानीची मोठी तयारी केली जात होती. तेवढ्यात या खटल्यात महाराजांचं नाव आल्यामुळे या साऱ्या तयारीवर पाणी पडलं आणि रियासतीत महाराजांना गादीवरून पाय उतार केल्याच्या अफवांना ऊत आला होता. महाराज एकदम हडबडून गेले. मी आधी पण सांगितले की त्यांच्यात अनेक चांगले गुण आहेत, तसेच ते एक नंबरचे सनकी देखील आहेत. अशाच कुठल्याशा सनकीत त्यांनी ती पाटलून शिवून घेतली होती. खरं म्हणजे त्यांच्यासारखा शिकला सवरलेला सभ्य माणूस अशी पाटलून घालण्याची कल्पना तरी करू शकेल का? आता तर अशीही अफवा पसरली होती की राजांना वेड लागले. या सगळ्या गोष्टींची खबरबात मला लागताच मी गडबडून गेले. असली कसली अद्भुत गोष्ट आहे की माझं भाग्य या पुरुषाबरोबर बांधलं गेलं होतं.
कधी कधी विचार करायची की आता माझं काय होणार. खरं तर आता माझ्याकडे भरपूर पुंजी जमली होती, हिरे जड जवाहीर देखील होते, पण मला सारखं वाटायचं की माझा किसून मला मिळावा आणि मी खरोखरची मिसेस कृष्ण बनून राजधानी बाहेर इंग्रज राज्यकर्त्यांच्या अंमलाखालील एखाद्या नगरात बस्तान बसवावं. पण हे खरंच शक्य होतं का? आम्हा गोलागोलींचं भाग्यच हे असं. तरी पण हा विचार माझ्या मनात घर करून होता आणि कधी ना कधी माझं हे स्वप्न सत्यात उतरेल अशी मी आशा करत होते. किसूनबद्दल काहीही कळत नव्हतं. प्रत्येक वेळी मी वासुदेव महाराजांना सांगायची, मग ते आपल्या माणसांना लिहायचे. त्यांच्याकडून एकच उत्तर यायचं की किसूनचा काहीही पत्ता लागत नाही. असं ऐकलं की अन्नदातांनी त्याला कैदेत टाकलंय. हे ऐकल्यावर मात्र मी एकदम अधीर होऊन गेले. मला वाटत होतं की वासुदेव महाराजांनी स्वतः राजधानीत जाऊन सगळी खबरबात आणावी, पण अजूनही मी इथे इतकी सुरक्षित नव्हते. म्हणूनच वासुदेव महाराज मला सोडून जाण्यास फारसे उत्सुक नव्हते. तसंही त्यांना ते योग्यही वाटत नव्हतं. तेवढ्यात मला सूचना मिळाली की माझ्या हत्येच्या षडयंत्रासंबंधात जो खटला सुरू आहे त्यात साक्ष देण्यासाठी मला राजधानीत जावं लागेल. या षडयंत्रात महाराज देखील सामील होते आणि म्हणूनच हा खटला नेहमीच्या न्यायालयात न चालवता त्यासाठी एका विशेष न्यायालयाची व्यवस्था केली होती, जिथे खटल्याची संपूर्ण कार्यवाही बंद खोलीत करण्यात येत होती. माझी साक्ष अत्यंत महत्त्वाची आणि आवश्यक अशी होती. माझ्या साक्षीवरच महाराजांची राजगादी आणि त्यांची इभ्रत अवलंबून होती. अतिशय कडेकोट बंदोबस्तात मला राजधानीत आणण्यात आलं. ईजीजींनी विशेष सूचना दिली होती की माझ्या सुरक्षेची पुरेपूर काळजी घेण्यात यावी. मी थेट न्यायालयात पोचले. न्यायालयात बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला येऊ दिलं नव्हतं. तरीही बाहेर लोकांची खूप गर्दी होती. वर्तमानपत्रवाले देखील खूप गोंधळ करत होते आणि वातावरण फारच तापलेलं होतं. मला बघून गर्दी जास्त चेकाळली. माझ्याभोवती गराडा पडला, पण पोलिसांनी प्रयत्नपूर्वक मला न्यायालयात आणलं. हातकड्यांनी जखडलेले लालजी खवास आणि डॉक्टर नायडू दोघेही आरोपी न्यायालयात हजर होते. त्यांचा जामीन मंजूर झाला नव्हता, फेटाळला गेला होता. महाराज मात्र हजर नव्हते. महाराजांच्या वतीनं कलकत्ता, मुंबई येथील निष्णात बॅरिस्टर त्यांची बाजू मांडत होते. डॉक्टर नायडू आणि खवास या दोघांनीही मोठमोठे वकील नेमले होते. हा खटला सरकारतर्फे चालवण्यात येत होता आणि सरकारतर्फे सुद्धा एक नामांकित वकील नियुक्त करण्यात आला होता.
डॉक्टर नायडूंचं तोंड उतरलं होतं. मला बघितल्यावर तिने आपली नजर खाली वळवली. पश्चातापाने तिचे डोळे भरून आले होते. पण खवास मात्र खाऊ की गिळू नजरेनंच माझ्याकडे बघत होता. त्याच्यावर दोन गंभीर आरोप होते. एक माझ्या हत्येचं षडयंत्र रचल्याचा आणि विष दिल्याचा, आणि दुसरा होता रिव्हॉल्व्हरने माझ्यावर प्राणघातक हल्ला केल्याचा. माझी साक्ष झाली. एक एक करत संपूर्ण घटना मी तपशीलवार सांगितली. परंतु जेव्हा महाराजांचा उल्लेख आला तेव्हा माझी जीभ जड झाली. जेव्हा सरकारी वकिलांनी मला प्रश्न विचारला की महाराज देखील या कटकारस्थानात सामील होते हे तुला माहीत होतं का, तेव्हा यावर उत्तर देताना कुठल्या तरी अज्ञात शक्तीनं माझ्या तोंडाला जसं कुलूपच लावलं. मी काहीही बोलू शकले नाही. पण पुन्हा पुन्हा हाच प्रश्न विचारण्यात आला तेव्हा मी हळूच म्हणाले, मला काही माहीत नाही. माझी जबानी पूर्ण झाली. त्यावर बराच उहापोह झाला. महाराजांचे बॅरिस्टर खुश होते. महाराजांच्या विरुद्ध मीच एकमेव साक्ष देऊ शकत होते. माझ्यानंतर वासुदेव महाराजांची जबानी झाली. त्यांनी सांगितलं की खवासने मला मारण्याच्याच हेतूने गोळी चालवली होती, परंतु त्यांनी त्याच्यावर झडप घातल्यामुळे खवासचा नेम चुकला आणि गोळी त्यांच्या जांघेत घुसली. त्यांच्याही जबानीवर बरीच उलटसुलट चर्चा झाली. वाद प्रतिवाद झाले. आमच्या जबान्या झाल्यानंतर पुन्हा तशाच कडेकोट बंदोबस्तात आम्हाला अबूला पोचवण्यात आलं. अबूला परतल्यावर तऱ्हेतऱ्हेच्या चिंतेने मला घेरलं. मला कळत नव्हतं की महाराजांचं आता माझ्याबरोबर कसं वर्तन असेल. जरी मी त्यांच्या विरोधात जबानी न देऊ त्यांच्यावर फार मोठे उपकार केले होते, परंतु वीस वर्षांपूर्वी स्वतःला समर्पित करून गेली वीस वर्षे जी निष्ठा मी त्यांच्याप्रती दाखवली होती त्याच्यापुढे हे काहीच नव्हतं. माझ्या सर्वस्व अर्पण करण्याच्या बदल्यात ते जर माझी हत्या करू शकत होते तर माझ्या या जबानीचं त्यांच्या दृष्टीनं काय मूल्य हो असणार होतं. या आधीच काय, पण अबूला मी परत आल्यानंतर देखील मला त्यांचा कसलाही संदेश मिळाला नाही. जसजसे दिवस जात होते तसतशी मी फार फार बेचैन होत होते. काय करावं काही कळत नव्हतं. शेवटी मला निष्क्रिय बसणं अशक्य झालं. राजधानीतून परत येऊन मला फक्त दोनच महिने झाले होते की वासुदेव महाराजांना सगळ्या गोष्टी नीट समजावून सांगून मी त्यांना राजधानी पाठवून दिलं. मी त्यांना विनंती केली की तिथे जाऊन त्यांनी किसून माझी मुलं आणि केसर या सगळ्यांची खबर आणावी आणि इतरही सगळ्या बाबींची विचारपूस करावी. आधी तर मला सोडून तिथून जायलाच ते तयार नव्हते, पण शेवटी माझ्या आग्रहामुळं ना इलाजानं त्यांना जाणं भाग पडलं.
त्यांच्या गैरहजेरीत माझ्या सुरक्षेची जेवढी चोख व्यवस्था करता येणं शक्य होतं तेवढं करून ते गेले. राजधानीतून परत आल्यावर त्यांनी जे जे सांगितलं ते ऐकून माझं मन चिंताग्रस्त झालं. खूप दुःखही झालं. घाबरले देखील मी. त्यांनी मला सांगितलं की आपल्या बचावासाठी वकिलांच्या सल्ल्याने आपण वेडे असल्याची जबानी महाराजांनी न्यायालयात दिली होती. ते खरेच वेडे आहेत की नाहीत याची खात्री करून घेण्यासाठी दोन इंग्रज तज्ज्ञ डॉक्टर विलायतीहून बोलावण्यात आले होते. ते जेव्हा तपास करण्यासाठी माणसांच्या महालात गेले तेव्हा महाराजांची हालत अतिशय वाईट आणि खतरनाक होती असं त्यांना सांगण्यात आलं. जास्तीची माणसं दिसली की ते भडकतात, चवताळतात असंही सांगितलं. तेव्हा एका एका डॉक्टरांनी त्यांची तपासणी करावी हे जास्त योग्य होईल. बिचारे डॉक्टर चांगलेच फसले. रंगमहालाच्या आतल्या भागात एका छोट्याशा खोलीत महाराज जाऊन बसले. त्या डॉक्टरांपैकी एकजण त्यांची तपासणी करण्यासाठी हवा त्या खोलीत गेले तेव्हा महाराज त्याच्यावर वाघाप्रमाणे तुटून पडले आणि त्यांच्या मानेवर स्वार होऊन म्हणाले, हरामखोर, दे लिहून की आम्ही वेडे आहोत, नाहीतर आत्ता या क्षणी तुला मारून टाकीन. त्या डॉक्टरची मतीच गुंग होऊन गेली आणि आपला जीव धोक्यात आहे हे पाहून मुकाट्याने महाराज वेडे असल्याचं प्रमाणपत्र त्याने देऊन टाकलं. ते वाचून हसत महाराज म्हणाले, हे आता बंद कर आणि त्या दुसऱ्याही गाढवालाही आत पाठवून दे. जेव्हा दुसरा डॉक्टर आत आला तेव्हा त्याच्यावर देखील त्याने असाच हल्ला केला आणि त्याच्याकडूनही ते वेडे असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं. यानंतर त्या दोघांनाही प्रत्येक पाच पाच लाख रुपये इनाम देऊन त्यांना खुश केलं. एवढी भली मोठी रक्कम मिळाल्यामुळे दोन्ही इंग्रज डॉक्टर्स आपला अपमान विसरून गेले आणि प्रसन्न झाले. पुढच्याच एका आठवड्यात त्या दोघांनाही राजधानीत राज अतिथीप्रमाणे मानानं ठेवण्यात आलं. शिकार, मेजवान्या आणि जलसे झाले. मग कुठे त्यांना निरोप देण्यात आला. माझी जवानी आणि वेडा असल्याचं प्रमाणपत्र यामुळे महाराज त्या खटल्यातून सुटले खरे, पण त्यांचे राजा म्हणून असलेले सर्व अधिकार मात्र काढून घेण्यात आले. एक प्रकारे त्यांना राजगादीवरून खाली खेचण्यात आलं. एक इंग्रज सनदी अधिकारी राज्याचे दिवाण म्हणून आले आणि त्यांनाच रियासतीचा सर्वेसर्वा करण्यात आला. दरमहा एक निश्चित रक्कम खाजगी खर्चासाठी म्हणून महाराजांना मिळू लागली. यापुढे ते राजकारणात कसलीही दखल देऊ शकणार नव्हते. मग काय, त्यांचा सगळा वेळ रंगमहालात रंगरंगेली करण्यातच जाऊ लागला.
किसूंच्या बाबतीत वासुदेव महाराज पक्की अशी काही खबर आणू शकले नाहीत. त्यांच्या म्हणण्यानुसार विदेशातून परतल्यानंतर काहींनी किसूनला महाराजांच्या सेवेत पाहिलं होतं, पण आता मात्र त्याचा कसलाही पत्ता नव्हता. राजधानी तर तो नव्हताच आणि कोणीही सांगू शकत नव्हतं की तो कुठे आहे. अशीही एक अफवा होती की महाराजांनी त्याला बंदी करून ठेवलं आहे. तेही कशासाठी, तर महाराजांनी त्याच्याकडून स माझे सगळे हिरे, जडजवाहीर आणि धन मागितलं होतं. पण किसूनने ते त्यांना द्यायला आणि त्याबद्दल काहीही सांगायला देखील नकार दिला होता. त्याला जबर मारझोड देखील केली गेली. हे सगळं ऐकून माझं काळीजच हललं. किसूनसाठी माझं मन खूप खूप हळहळलं, पण माझा नाईलाजच होता. मी काहीच करू शकत नव्हते. त्या पाटलूंचा पण एक मजेशीर किस्सा आहे. परदेशातून आल्यानंतर महाराजांनी त्यासाठी एक मोठा जलसा धामधुमीत करण्याची व्यवस्था केली होती. असं ऐकलं की त्या पाटलूंचं एक बटन नीट टाचण्यासाठी विदेशातून दर्जी आला होता आणि त्यासाठी त्याला अकरा हजार रुपये दिले होते. परंतु त्या खटल्याच्या झंझटीमुळे हा जलसा काही होऊ शकला नाही. आणि त्यातच या नव्या इंग्रज दिवाणानं रंगमहालातल्या बऱ्याच फालतू वस्तूंनी हत्ती, घोडे, जवाहीर, मोटारी इत्यादी विकून रियासतीवरचं कर्ज चुकवण्याची योजना बनवली होती. तेव्हा त्यात ती पाटलून देखील विकण्यात आली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.